आजच्या बातम्या. इस्रायलकडून युक्रेनवर करण्यात आलेल्या मिसाईल हल्ल्यात एकावन्न जणांचा मृत्यू झालेला आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी मागितली युक्रेनची माहिती, तर हमासकडून आली त्यांना धमकी. इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहूच्या विरोधात जनता उतरली आहे रस्त्यावर, त्यामुळे नेतन्याहू यांची झाली आहे गोची. गाजामध्ये मृतदेह आढळल्यानंतर जनतेतून मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला जातो. बांगलादेशच्या भूतपूर्व पंतप्रधान हसीना शेख यांना भारताचा आश्रय, मात्र इतर देशांनी त्यांना नाकारले. हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत आप आणि काँग्रेसमधील ऐक्य होण्यासाठी दोन्ही बाजूकडचे मोठे प्रयत्न सुरू आहेत. ऐन सणासुदीच्या काळात एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे राज्यातील जनतेच्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तर एस टी कर्मचारी आपल्या मागणीवर ठाम आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भात बैठक घेऊन तोडगा करणार आहेत. शरदराव पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कागलचे समरजितसिंह घाटगे यांनी प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर अनेकांचा प्रवेश पक्षात होणार असल्याचे बोलले जात आहे. मालवण सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड झाल्यानंतर अनेक कुटुंबियांकडून व्यक्त होत असलेल्या भाषाशैली संदर्भात राज्यातील जनतेकडून भावना व्यक्त होत आहेत. उपमुख्यमंत्री फडणवीस आले आहे बॅकफूटवर. शांतता भंग होऊ नये या संदर्भात आमदार नितेश राणे यांना नोटीस बजावण्यासाठी गेलेल्या पोलीस निरीक्षकांना राणेकडून आरेरावी, मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी पोलिसी भाषेत सुनावले. हे वृत्त सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांचे होत आहे सर्वत्र कौतुक. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. इतर मागासवर्गीय वंचित विद्यार्थ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला पाहिजे व घ्यावा, असे मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाचे निरीक्षक दत्तात्रय पाटील यांनी चंदगड येथील रबा माडखोलकर महाविद्यालयात चंदगड तालुका विश्वकर्मा कामगार युनियनच्या वतीने नुकताच तांबुळवाडी येथील कार्यालयात त्यांची बैठक संपन्न झाली. बेळगाव येथे नुकताच महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने आरती संग्रहाचे प्रकाशन नुकताच करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला गणेशोत्सव मंडळाचे उपस्थित होते. कुर्णी तालुका कागल येथील शिवाजी पार्टे यांच्या पाच मती म्हशी मृत झाल्यामुळे त्यांना गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर यांनी मदत केली. महाविकास आघाडीतून कागल विधानसभा निवडणुकीत उमेदवारी गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्ष स्वाती कोरे यांना देण्यात यावी अशी मागणी जनता दलाने केली. सिद्धनेर्ली तालुका कागल येथील मागासवर्गीय कुटुंबातील लोकांना शंभर वर्षापूर्वी दिलेली जमीन शाहूचे वंशज समरजित सिंग घाटगे यांनी परत घेतली आहे, ती परत द्यावी या मागणीसाठी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. कोल्हापूर जिल्हा हॉटेल कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिल कांबळे यांना इचलकरंजी येथील वसुंधरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गडहिंग्लजच्या गोड साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर शहापूरकर यांनी नुकताच आपल्या चेअरमन पदाचा राजीनामा दिलेला आहे.
राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदराव पवार यांची माजी आमदार श्रीमती संध्यादेवी कुपेकर आणि डॉक्टर नंदाताई बाब बाभुळकर कुपेकर यांनी कोल्हापूर येथे नुकताच भेट घेतली.
त्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधू बंधुभाव म्हणतो आपण, ही उदात्त तत्व या राज्यघटनेतून आपल्याला मिळालेले आहे. प्रत्येक व्यक्तीला, मग ते बालक
अशा होत्या.